C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सानवी राहुल कुल राष्ट्रीय बाल महासरपंच सदस्यपदी निवड झाल्याबद्दल तात्यासाहेब खंडेराव सोनवणे विद्यालयाच्या वतीने तिचा सन्मान करण्यात आला. तात्यासाहेब खंडेराव सोनवणे विद्यालय निर्वीची विद्यार्थिनी सानवी राहुल कुल हिची राष्ट्रीय बाल सरपंच सदस्यपदी निवड झाल्याबद्दल तात्यासाहेब खंडेराव सोनवणे विद्यालयाच्या वतीने तिचा सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक Vishnu Karpe sir, Thorat sir, Vidhate sir, Jadhav sir, Dolas sir, Dahiphale madam, Rane madam, Mule madam, त्याचबरोबर शेलार सर, उपसरपंच अनिल कांबळे सर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवक तालुका उपाध्यक्ष राहुलदादा कुल, सामाजिक कार्यकर्ते भानुदास सोनवणे, सागर दांडगे सर व शुभांगी मैड उपस्थित होते. सूत्रसंचलन विधाते सर यांनी केले व सानवीने आलेले अनुभव सांगून सर्वांचे आभार मानले.
आणि परत पुन्हा दि- दिल्ली या ठिकाणी माझी निवड झाली. तर अ, माझे सर्व शिक्षकवृंद व सर्व पालक व सगळे शाळेचे, विशेषतः करून आमच्या वर्ग शिक्षक दहिफळे मॅडम यांनी आम्हाला जाण्यास मला जाण्यास प्रोत्साहन केले, याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद. लिस्ट घेतली आणि त्यांची परत निवड केली आणि त्या निवडमध्ये सत्तर मुलांच्या त्यांनी महाराष्ट्रातून तीन मुलं निवडली. तर अ, पुण्यातील एक आणि शिरूर अ, जिल्ह्यात शिरूर तालुक्यातील दोन मुले निवडली, तर त्यात माझा नंबर लागला. अ, आणि मग परत मतदान झालं आणि त्या मतदानामध्ये मला राष्ट्रीय सदस्य हे पद मिळालं. आणि परत पुन्हा दि- दिल्ली या ठिकाणी माझी निवड झाली. तर अ, माझे सर्व शिक्षकवृंद व सर्व पालक व सगळे शाळेचे, विशेषतः करून आमच्या वर्ग शिक्षक दहिफळे मॅडम यांनी आम्हाला जाण्यास मला जाण्यास प्रोत्साहन केले, याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.